बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी अखेर विसर्जन झाले, प्रकरण एकोणीसावे. रात्रीची वेळ. राजाराम आणि हसीनाला झोप लागली होती. दारावर थाप मारल्याचा आवाज येताच हसीना दचकून उठली. आजकाल गाढ अशी झोप लागतच नव्हती. जरा खुट्ट वाजलं की तिला लगेच जाग यायची. धडपडून ती उठून बसायची. आजही ती तशीच उठून बसली. दार वाजवल्याचा आवाज येतच होता. अहो कोण आहे बघा, कोणीतरी दार वाजवतंय. एवढ्या रात्री कोण असणार आहे? झोप तू. पुन्हा दारावर थाप ऐकायला आली. पाठोपाठ अम्मी आई, अम्मी आई, दार उघड. पप्पू आहे. गडबडीत उठून तिने दार उघडलं. काय रे पप्पू, काय झालं? झोप लागत नाही का? मी मी तुझ्याजवळ झोपणार. का रे, काय झालं? मला भीती वाटते. पप्पू घाबरल्यासारखा म्हणाला. रस्त्यावरून पोलिसांच्या बुटांचा आवाज यायला लागला आहे. मला मला झोप लागत नाही, भीती वाटते. ते पोलीस घरात घुसले तर, मला त्याने मारलं तर? मी नाही झोपणार तिथं. नाही. वेडा आहेस का तू? घरात घुसून तुला कशाला मारतील पोलीस? जा बघू, झोप जा. मी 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 इथं झोपणार तुझ्याजवळ. पप्पू, अरे इथं तिघं कसे मावणार एका कॉटवर? चल मीच येते तुझ्याजवळ झोपायला. नाही नको, मी इथं झोपणार, इथं झोपणार. अरे पण बाबा, बाबांना तिकडं पाठव. तू तू मी इथं झोपूया. काय रे, काय कटकट आहे? राजाराम अर्धवट झोपेत चिडूनच म्हणाला. जरा झोपू दे ना शांत, का त्रास देतोस? पुढं हसीनाला तो म्हणाला. काय म्हणतोय ग हा? इथं झोपतो म्हणतोय. इथं तिघ? राजाराम उठून बसत म्हणाला. पप्पू, इथं तिघ कसं मावणार? तू जा बघू तुझ्या खोलीत. नाही नाही, तुम्ही जा, मी इथं झोपणार, इथं झोपणार मी. अरे पण ही माझी जागा आहे. का रोज रोज तुम्हीच का झोपायचं आम्ही आईजवळ? आज मी झोपणार आहे, तुम्ही जा जा.
आता गप जातोस का? राजाराम ओरडला. जा गप गुमान, आलाय आम्ही आईजवळ झोपायला. तुम्ही झोपा इथं, हसीना म्हणाली. मी जाते पप्पूच्या खोलीत. चल पप्पू. ती म्हणताच, तुला काही अक्कल बिक्कल आहे की नाही? तो खेकसलाच. तू कुठं निघालीस त्याच्याबरोबर? कुठं काय, पप्पूच्या खोलीत. अक्कल नावाची चीजच नाही तुझ्याजवळ. यात अक्कलेचा काय संबंध? अगं पप्पूने परवा काय पराक्रम केला विसरलीस? कसला पराक्रम? तिला काही समजलंच नाही त्याला काय म्हणायचं आहे ते. मूर्ख बाई, त्यानं पॅन्ट खाली ओढून दाखवलं ना तुला परवा, विसरलीस तू? विसरले नाही, पण त्याचा इथं काय संबंध? काय संबंध? अगं त्यानं तुला काही केलं म्हणजे? डोकं फिरलंय तुमचं? ती एकदम चिडलीच. बाप आहात की कोण? अहो त्यानं फक्त आपली शंका विचारली. स्वतःच झालेला बदल तो कुणाला विचारणार मग? त्याला काही समजतं का? समजलं असतं तर त्यानं मला का विचारलं असतं? काही न समजल्यामुळं आणि स्वतःच घाबरल्यामुळं त्यानं ते दाखवून त्याबद्दल विचारलं. त्यात काय एवढं? लहान आहे हो तो अजून, समजत कसं नाही तुम्हाला? लहान? राजारामनं मान उडवली. काही लहान नाही तो, मस्त घोडा झालाय. अहो पण पण बिन काही नाही, तू जायचं नाही त्याच्याबरोबर, म्हणत त्याने पप्पूचा हात धरला. पप्पू चल, तू मी तुझ्या खोलीत झोपूया. या सगळ्या बोलण्याचा अर्थ त्याला काही समजला नव्हता. तो आपला सरळपणे म्हणाला, नाही नको, तुम्ही घोरता, मला झोप लागत नाही त्याने. मी मी आम्ही आईजवळ झोपतो, तुम्ही जा बाहेर. आता गप जातोस का? राजाराम ओरडला. आम्ही आईजवळ झोपायचं नाही, तू जा. यात ओरडण्यासारखं काय आहे हे काही पप्पूला समजलं नाही, पण त्याला राग आला. पाय आपटत तो तरातरा निघून गेला. खाली जाऊन टेबलाखाली जाऊन बसला आणि काहीच न झाल्यासारखा राजाराम एका कुशीवर वळून झोपला. घोरायलाही लागला. ना चिंता ना काळजी, काहीच नाही. बाप असा असू शकतो? हसीना विचारात पडली. तिची तर झोपच उडाली.
असा कसा हा बाप? हा बाप की फक्त एक पुरुष? आपल्या बायकोशी आपलेपणानं वागणाऱ्या प्रत्येक पुरुषाचा संशय घेणारी विकृती याच्यात पण आहेच की काय? नातं शेजाऱ्याचं असेल, एखाद्या स्नेहाचं असेल, सहकार्याचं असेल, एखाद्या मित्राचं असेल किंवा दीर सासरा नात्यातली पुरुष व्यक्ती असेल, त्यांच्यावर संशय घेण्याची नवरे लोकांची प्रवृत्ती असते हे तिला माहीत होतं. पण मुलाचा, स्वतःच्या मुलाचा संशय, तेही अशा नासमज मुलाचा संशय, हे हे मात्र अति झालं म्हणायचं. पप्पू आपला मुलगा असला तरी त्याला समजत नाही हे ठीक आहे, पण बायको तिला तर समजतं, मग तिच्यावर विश्वास नको? स्त्री आणि पुरुष नातं कुठलंही का असेना, ती काय फक्त नर मादीच असतात? छी छी, याच्याकडून अशी अपेक्षाच नव्हती. हसीनाच्या मनाचा गोंधळ उडाला. पप्पूविषयी सांगून आपण काही चूक तर केली नाही ना? पप्पूला हा आता नेहमी संशयाच्या पिंजऱ्यातच बघणार की काय? तसं असेल तर आपल्यालाच आता सावध राहायला हवं. नवऱ्याला काय आणि कितपत सांगायचं आणि काय सांगणं टाळायचं हे ठरवायला हवं आपल्याला. बायकोनं मग अशा गोष्टी कुणाला सांगायच्या? नवरा जर डोक्यात राग घालून घेणारा असेल तर तिला समजावून घेणार कोण? आपलं मन ती कुणासमोर मोकळं करणार? खरं तर नवरा बायको दोघांनी मिळून असे प्रश्न सोडवायला हवेत, तर यानं वेगळाच गुंता निर्माण केलाय. माझाच पाय तो यात अडकवून पाहतोय. आता यातून मार्ग कसा काढायचा? कोण माझ्या मदतीला येईल? आम्ही नकळत ती म्हणून गेली. तिला आपल्या आईची अगदी आतून आठवण आली. डोळे भरून आले. अम्मीला हे सगळं सांगता आलं असतं, मन हलकं हलकं झालं असतं. तिनं काहीतरी निश्चितच सांगितलं असतं. त्याचा उपयोग झालाच असता असं नाही, पण किमान धीर तरी आला असता. पण तिचे हात भाईजानने बांधले होते. ती स्वतंत्र नव्हती. आधीच स्त्री म्हणून स्वातंत्र्य नाही, त्यात पुन्हा अब्बू गेल्यानंतर भाईजान करता झाला. त्याच्या राज्यात अम्मी दुय्यम स्थानावर गेली. ती तरी बिचारी काय करू शकणार? पप्पू मोठा होतोय, त्यात त्या बिचाऱ्याची काय चूक? अशा वेळीच खरं तर त्याला समजावून घ्यायला हवं. त्याला आपल्या दोघांचा विश्वास वाटायला हवा. शहाण्या मुलाचे पालक कोणीही होईल, आपलं आई पण बाप पण कौतुकानं मिरवतील, पण अशा मुलांचं पालक होणं, ते निभावणं आणि त्याचे पालक आपल्या चार लोकात सांगणं अवघड आहे.
बऱ्याच पालकांना ते मान्य करणंच अवघड जातं. असं मूल स्वीकारताना त्यांना त्रास होतो. आपलं मूल म्हणून ओळख करून देताना न्यूनगंडाच्या भावनेनं गुदमरायला होतं. पालकच आपला आत्मविश्वास गमावून बसतात. पण त्यात त्या मुलांचा काय दोष आणि पालकांचा तरी काय दोष? पण समाज त्यांची कीव करतो, हेटाळणी करतो. अशा वेळी पालकांनीच खंबीर बनायला हवं. जे आहे ते आहे म्हणून समंजसपणे स्वीकारणंच हितावह आहे. जे टाळता येणं शक्य नाही ते टाळायचं कशासाठी? उलट जबाबदारीनं ते निभावणं यातच पालकत्वाची खरी कसोटी आहे आणि परीक्षाही आहे. कितीतरी उशीर हसीना विचार करीत होती. पप्पूच्या शाळेतल्या मॅडमही म्हणाल्या होत्या, अशा मुलांचं पालक होणं सोपं नाही, पण तुम्ही ते फार चांगलं निभावता आहात. तुमची ती योग्यता आहे, म्हणूनच अशा मुलांची जबाबदारी देवानं तुमच्यावर टाकली आहे. किती किती आनंद झाला होता तेव्हा हसीनाला. स्वतःबद्दल अभिमानही वाटला होता तिला. मनात आलं होतं, अल्लाच्या विश्वासाला तडा जाईल असं आपण तरी का वागायचं? शेवटी किती झालं तरी, कसाही असला तरी तो आपला मुलगा आहे. आपण नऊ महिने त्याला पोटात वाढवलं आहे, अंगावरचं दूध पाजलं आहे. किती विश्वास आहे त्याचा आपल्यावर. त्या विश्वासावरच त्याला सरळ, सोपं आणि सुसह्य जगणं जगायला मिळणार आहे. हसीनाने नवऱ्याकडे पाहिले. तो गाढ झोपला होता. हे पाहून ती हळूच उठली. पाय न वाजवता पप्पूच्या रूममध्ये गेली. बघते तर पप्पू नव्हताच तिथं. तिच्या लक्षात आलं, पप्पू कदाचित टेबलाखाली जाऊन बसला असेल. तिनं जाऊन पाहिलं, पप्पू खरंच टेबलाखाली जाऊन बसला होता आणि त्याला झोप लागली होती. लहान असल्यापासूनची त्याची ही सवय होती. रुसला की तो टेबलाखाली जाऊन बसायचा, तिथंच त्याला झोप लागायची. हसीना मग त्याला तिथून उचलून अंथरुणावर नेऊन घालायची. आता कशी उचलणार? पप्पू! तिने त्याचा हात आपल्या हातात घेतला. ए पप्पू! पप्पूने डोळे उघडले. चल तुझ्या खोलीत झोपूया आपण. पप्पू उठून बाहेर आला. हसला, निरागसपणे हसला. त्याचे डोळे जिंकल्यासारखे हसत होते. दोघं पप्पूच्या खोलीत आले. पलंगावर झोपले. हसीनाने लांब केलेल्या हातावर डोकं ठेवून पाय पोटात घेऊन पप्पू शांतपणे झोपला. हसीनाला तो निरागस मुलापेक्षा वेगळा वाटत नव्हता.
आम्ही आई, मी रस्त्यावर सायकल चालवायला शिकू? पप्पू आनंदात तिशियानं म्हणाला तशी हसीना सट दिशी म्हणाली. मूर्ख आहेस का तू? अरे बाहेर संचारबंदी नाहीये का? म्हणूनच म्हणतोय रस्त्यावर कोणी येत नाही आणि जातही नाही. रस्ता कसा मोकळा मोकळा असतो. तू मला सायकल शिकू देत नाहीस, म्हणतेस कोणीतरी पाडेल तुला, म्हणतेस की नाही? हो बाबा हो म्हणते, पण पण बिन काही नाही. बघा तर रस्त्यावर कुणीच नाही, गाड्या नाहीत, सायकली नाहीत, माणसं सुद्धा नाहीत. आता मला कुणीच धडकणार नाही की माझा ॲक्सिडेंट सुद्धा होणार नाही. अरे मूर्खा, पोलीस सोडतील काय तुला? ती वैतागाने म्हणाली. नेतील ना पकडून तुला? पोलिसांचं नाव काढताच पप्पू घाबरला. हसीनाची ओढणी धरून तिच्या मागे लपला. कधी समजायचं या पोराला, या अर्थी हसीनाने हात उडवले. मोठा श्वास सोडला. राजा भाऊ, अहो राजा भाऊ! दाराबाहेरून कुणाचा तरी आवाज आला. एवढ्या सकाळी सकाळी कोण आलं? असं म्हणत राजाराम दार उघडून बाहेर आला तर दारात मिलिंद इंगळे. काय हो सकाळी सकाळी? राजारामनं विचारलं तसे इंगळे चिंताग्रस्ततेनं म्हणाले, सुनील देशमानेची आजी वारली. आत्ता? आत्ता म्हणजे? नाही म्हणजे गावात संचारबंदी आहे आणि काय राजा भाऊ? इंगळेंना हसायला आलं. अहो काय हे, सकाळी सकाळी विनोद सुचतोय तुम्हाला? कर्फ्यू आहे म्हणून कुणाला जन्म थांबलाय की कुणाचा मृत्यू? तरी पण कसं करायचं आता? ते नंतर बघूया, आधी चला तर. सुनीलकडे कुणीच नाही. सुनील आणि त्याची बायको चुपचाप बसलेत घाबरून, आणि त्यांची छोटी मुलं तर कावरी वावरी झालेत. बाकी घरात मोठं कुणीच नाही. सुनीलचे आई वडील तिकडे गावी राहतात, आजी पण तिकडेच असते. जागा बदल म्हणून आणि गणेश चतुर्थी म्हणून ही ती आली बिचारी, शहरातले गणपती बघावेत म्हणून. आणि हे असं घडलं, अचानक अटॅक आला. गणपतीच्या दिवसातल्या या महाभारताने ती फार अस्वस्थ झाली होती म्हणे. त्यात पुन्हा काल संध्याकाळी गॅलरीत उभ्या राहिल्या सुनीलला पोलिसांनी घरात घुसून मारलं. त्यामुळं ती फारच घाबरली होती. घाबरल्या अवस्थेतच ती झोपली. सुनील आणि त्याच्या बायकोला तर असं काही होईल याची कल्पनाही नव्हती. तरी आजी घाबरली म्हणून सुनील तिच्याजवळ झोपला होता. पहाटे पहाटे आजीला उचकी लागल्यासारखी वाटली. सुनील पाणी घेऊन आला तर खेळ खलास. आजी संपलीच होती. सगळं काही क्षणभरातच घडलं म्हणे.
कमालच आहे. केवढ्याला पडली ही गणेश चतुर्थी. बिचारी ती गेली हो, सुटली, पण सुनीलचं काय? बिचारा, त्याला काय करायचं ते समजेन असं झालंय. बोलत बोलत दोघे गेले. आजी अंथरुणावर शांत, निचेष्ट आणि नवरा बायको दोघं आजीच्या उशाला घाबरलेली. आता काय करायचं? सगळंच अवघड झालं होतं. आजीचं शव गावी न्यायची सोय नव्हती. गावाकडचे लोक इकडे येऊ शकत नव्हते. पूर्ण जिल्हाभर दंगल उसळलेली. लोक येणार कसे? फोनाफोनी करून शेवटी इथंच सगळं उरकायचं ठरलं. सुनीलला तर काही समजत नव्हतं. आधीच घाबरलेला. आजी गेली याचं दुःख तर होतंच, पण आपल्या घरात ती गेली याचा चटका त्याला जबरदस्त लागला होता. आता काय करायचं या काळजीत तो रडणंही विसरला होता. असा जवळून मृत्यू त्यानं कधीच बघितला नव्हता. नंतरच्या क्रियाकर्मातही तो कधी सहभागी झालेला नव्हता. त्यामुळे तो प्रचंड म्हणजे प्रचंड घाबरला होता. त्याला काही सुचतच नव्हतं. दुपारी बारा ते दोन या दोन तासांसाठी संचारबंदी शिथिल करण्यात आली होती. तेवढ्या वेळातच पटदिशी दहन कार्य उरकून घेणं गरजेचं होतं. नाहीतर प्रेत घरात ठेवून कुणास ठाऊक किती दिवस बसावं लागलं असतं. भीतीचं भयान सावट घरभरच नव्हे, गल्लीतही पसरलं. कधी बारा वाजतात आणि कधी एकदा आजीचं शव नेऊ असं झालं होतं. राजाराम मिलिंद तर होतेच. शेजारचे हुसेनभाई, काळे, दाते, साने, शिर्के, सोलापूरकर वगैरेही जमून राहिले. दोन वाजेपर्यंत उपाशी बसावं लागणार होतं. किमान चहा तरी सगळ्यांना करून द्यायला हवा म्हणून शेजारच्या पटेल भाभींनी चहा करून आणला. चहाची गरज होती, पण चहा पिणं बरं वाटत नव्हतं. सगळे चहा नको नको म्हणायला लागले तरी भाभींनी बळे बळे सगळ्यांना चहा प्यायला लावला. मुलांना तिने आपल्या घरी नेले. बारा वाजेपर्यंत सगळे वाट पाहत राहिले. शववाहिका बोलाविण्यासाठी मिलिंदने फोन केला, पण प्रतिसाद मिळत नव्हता. पलीकडून फोन उचलला जात नव्हता. बहुतेक ऑफिस बंद असावं. आता काय करायचं? डेड बॉडी कशी न्यायची? सगळ्यांना प्रश्नच पडला. शेवटी राजाराम आणि मिलिंद दोघे गेले. कुठून कुठून कडबा, कासरा, गुलाल, तिरडी बांधण्यासाठी लागणारे वासे वगैरे वगैरे साहित्य घेऊन आले. कुंभाराकडून एक मडके आणि शेणकूटही आणले. मडक्यात शेणकूट ठेवून वासे बांधून त्यावर कडबा अंथरून त्याने तिरडी तयार केली. अंत्यसंस्काराची सगळी तयारी झाली. तिरडीवर आजीचं शव ठेवलं. आता पार्थिव उचलणार एवढ्यात सुनीलच्या वडिलांचा फोन आला.
आम्ही यायला लागलोय, अर्ध्या तासात येतोच आहोत. किती झालं तरी आजी म्हणजे सुनीलच्या वडिलांची आई होती. मुलगा आल्याशिवाय पार्थिव उचलणार कसं? आईचं तोंड तरी दाखवायला हवं मुलाला. अंतिम दर्शन पुन्हा कधीच पाहायला मिळणार नव्हती आई. सुनीलच्या घरचे लवकर आले नाहीत तर? राजारामने आपली शंका बोलून दाखवली. पुन्हा संचारबंदी लागू झाली तर काय करायचं? खरंय, मिलिंद म्हणाला. त्यांची वाट बघत बसण्यापेक्षा आपण उचलूया आजीना. असं कसं करता येईल आपल्याला? फोन आलाच नसता तर ठीक होतं, पण फोन आलाय म्हटल्यावर थांबवायलाच हवं. त्यापेक्षा पार्थिव नेऊन आपण स्मशानात ठेवूया आणि वाट पाहूया. गावाकडचे आल्यानंतर मग अंत्यसंस्कार करता येईल. अशा वेळी वाट बघणं बरोबर नाही. लवकरात लवकर हे उरकून टाकायला हवं. प्रत्येकजण आपापलं म्हणणं मांडू लागला, पण निर्णय काही होत नव्हता. शेवटी सुनीललाच विचारलं, काय करूयात? बाबा आल्याशिवाय न्यायचं नाही, सुनील म्हणाला. येतीलच तेवढ्यात, ते आले की लागलीच. लोक वाट पाहत रस्त्यावर राहिले. दहाच मिनिटात सुनीलचे आई वडील आले. चला बरं झालं, आता पटदिशी उचलूया, कुणीतरी म्हणालं. तसे सुनीलचे बाबा म्हणाले, आणखी थोडा वेळ थांबूया, माझे दोन्ही भाऊ येत आहेत. त्यांनी आईचं तोंड पाहिल्याशिवाय कसं न्यायचं? दिप्या फाडून खाईल मला. प्रसंगच असा होता की आजीच्या जाण्याच्या दुःखापेक्षा, रडण्या बिडण्यापेक्षा आजी गेल्याचं संकटच वाटत होतं. गावातील दंगल, लावलेली संचारबंदी आणि अशात आजीचं जाणं. दुःख करत बसण्यापेक्षा विल्हेवाट कशी लावता येईल याची चिंता पडली होती. आजी गावात वारली असती तर वाडा भरला असता, अख्खा गाव मोकळा झाला असता. आजीच्या मरणाला सुद्धा एक प्रतिष्ठा मिळाली असती. आणि इथं सगळंच बेवारशासारखं झालं होतं. तास होऊन गेला तरी सुनीलचे काका येईनात. अहो काय काय चालवलं हे? काळे म्हणाले. आता फक्त पाऊण तास राहिलाय. पुन्हा संचारबंदी चालू झाली की पार्थिव उद्यापर्यंत घरात ठेवून बसावं लागेल. चला उठा, उचला आता. आता वाट बघण्यात काही अर्थ नाही. सुनील, समजाव तुझ्या बाबांना. शेवटी बाबा तयार झाले आणि मोजक्या लोकांसह आजीची प्रेतयात्रा निघाली. सुनीलच्या बाबांनी मडकं हातात घेतलं. सगळ्यांनाच घाई झाली होती. संचारबंदीची टांगती तलवार सलत होती. सगळ्यांची पावलं भराभर पडू लागली. बाबांच्या हातातलं मडकं हेलकावे खाऊ लागलं.
सोमवार पेठ, जैन गल्ली, ब्राह्मण गल्ली, मार्केट यार्ड ओलांडून प्रेतयात्रा मशिदीजवळ आली. कळत नकळत सगळ्यांची नजर मशिदीवर खिळली. पावलांची गती मंदावली. मडक्याचं हेलकावणं थांबलं. चला लवकर चला, काळ्याने गडबड लावली. दोन पावलं पुढं जातात न जातात तोच माणसांची मोठीच्या मोठी झुंड आली. धरा रे धरा, बडवा! झुंडीतून मगरूर आवाज आला. प्रत्येकाच्या हातात तलवार, काठी, हॉकी स्टिक सारखी आयुध होती. सगळे गडबडले. क्षण दोन क्षण काही समजलंच नाही. आणि आणि खांद्यावर धरली तिरडी भर रस्त्यावर टाकून सगळे धूम पळाले. अगदी सुनीलचे वडील देखील पळाले. जीव कुणाला नको असतो? आधी स्वतःचा जीव, मग बाकी सगळी कर्तव्य. प्रेम, जबाबदारी वगैरे नंतरच्या गोष्टी. गडबडने तिरडी खाली ठेवल्याने प्रेताची मान वळली होती. प्रेतावरची फुलं विस्कटून खाली पडली होती. फुलांबरोबर गुलालही खाली रस्त्यावर विखुरला होता. ना माणसं, ना नातलग, ना आप्त स्वकीय. प्रेत एकटेच रस्त्यावरच्या तिरडीवर आणि रिकामा सुनसान रस्ता. मशिदीतल्या लोकांनी हे सर्व पाहिलं होतं. कुठंतरी त्यांच्या आत अंतकरणात कालवा कालव झाली होती. अशी वेळ कुणावरही कधी येऊ नये असं त्या सगळ्यांना वाटत होतं. मुस्लिम असली तरी ती माणसंच होती. माणुसकीचा झरा कुठंतरी आत जिवंत होता आणि म्हणूनच त्याने हळहळ व्यक्त केली होती. क्या जमाना आया है, एकटा म्हणाला. दंगली ने मुर्दे को भी कहीं का नहीं छोड़ा. किसी दुश्मन पर भी ऐसा टाइम न आए. दूसरा म्हणाला. अच्छा. तिसरा म्हणाला, दुश्मन पर भी ऐसा टाइम न आए, इसका मतलब तुझे दुश्मन पर भी प्यार आ रहा है. अरे दुश्मन तो दुश्मन होता है. कभी कभी कुछ होने के बाद हम कहते हैं ना, मरे तेरे दुश्मन, तो दुश्मन को हमदर्दी नहीं दिखाना चाहिए, उसे मारना ही चाहिए. सच्ची बात है, सच्ची बात है, लेकिन मुर्दा कभी दुश्मन नहीं होता. पहिला म्हणाला, चलो उस मुर्दे को अंदर ले जाते हैं. क्या उस मुर्दे को, वो भी दुश्मन के मुर्दे को अंदर लाए? नहीं, हरगिज नहीं, ये तो हमारा दुश्मन है, मैं ऐसा नहीं होने दूंगा. क्यों भाई, ऐसा करना क्या ठीक होगा? त्याने इतरांची साक्ष काढली. कुणाला काय बोलायचं समजत नव्हतं. सगळे एकमेकांकडे पाहायला लागले. प्रेताला आत आणायला संमती द्यावी तर एक, नाही द्यावी तर एक. सगळे गप्पच राहिले. बोलणार कोण?
अरे बोलो ना, क्यों हम उस मुर्दे को अंदर लाए? क्या संबंध है हमारा उसका? ये तो हमारा दुश्मन है, उसे क्यों हम हिफाजत में रखेंगे? उसने क्या किया हमारे लिए? वो तो अल्लाह को प्यारा हो गया है ना. सच्ची बात है, सच्ची बात है. दोन चार आवाज उठले. वो अल्लाह को प्यारा हो गया है, उससे क्या दुश्मनी रखनी हमारा? नहीं नहीं, ये मैं नहीं मानता. बरीच वादावादी झाली, पण शेवटी प्रेताला आत आणायचं ठरलं. दोघं उठले आणि तिरडी उचलून त्यांनी ती आत आणली. मशिदीच्या आवारात एका बाजूला भिंतीच्या आडोशाला ती तिरडी नेऊन ठेवली. प्रेताशी कशाला दुश्मनी ठेवायची? असं केलं नसतं म्हणजे तिरडी रस्त्यावरच पडू दिली असती तर अल्लानं आपल्याला माफ केलं नसतं, असंच बऱ्याच लोकांना वाटत होतं. तरी एकटा म्हणाला, या अल्लाह, हमें माफ कर दो. हमने अच्छा किया या बुरा किया ये हम नहीं जानते, लेकिन मरे हुए इंसान की ऐसी हालत हमें हमें देखी नहीं गई. हिंदू हो या मुसलमान, मुर्दे की भी कोई जात होती है ना. बस जो हमें ठीक लगा वो हमने किया. हमें हमें माफ कर दो, माफ कर दो हमें. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.